हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर आम्ही चाललो आहे आता कास पठार तलावावरती बघायला. कास पठार पुण्यावरून आम्ही आलेलो आहे. संडे आहे, सुट्टी आहे, त्यामुळं पाहू शकता आम्ही चाललेलो आहे. आणि आता सध्या तर टू व्हीलरवरती आहे. तर आमच्या संपलेलं आहे गाडीतलं पेट्रोल आणि आम्ही चाललेलो आहे आता चालत, कारण इकडे पेट्रोलच नाही वरती कुठे. आता काय माहिती किती वेळ लागेल आम्हाला पोचायला, कारण चालतच चालेल, कोणच नाही आहे बघा आजूबाजूला, तुम्ही पाहू शकता आम्हीच आहे. सगळा रस्ता पूर्ण सुनासुन आहे, मोकळा मोकळा. किती छान मस्त वातावरण आहे बघा. आता एक टू व्हीलर गेलेली आहे आणि एक कार आली. संडे सुट्टी असल्यामुळं एखाद्या दोन गाड्या दिसू लागल्यात. ही आमची तीन टाळकी आहेत, तीन टाळकी आमची चाललेली आहेत पुढं. तर आता भेटलेलं आहे आम्हाला पेट्रोल भरून आणि आता आम्ही निघालो.
103 रुपये लिटर आहे. आम्ही मागच्या धरलो ना तेव्हा काकाने विचारलं होतं पंपावर किती रुपये लिटर आहे मॅडम पंपावर.
वरती सगळं तुम्हाला दाखवणार आहे, ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. रोड कसा आहे बघा आणि बघू शकता तुम्ही, सगळी झाडी आहे, सगळी पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण झाडीच आहे.
इकडे बघा, भाताची शेती आहे. इकडे खाली सोयाबीन लावली, भाताची शेती आहे. इथं सगळा डोंगर दिसतोय आणि असं वाटतंय की जवळच डोंगर आहे. कसली मस्त फुलं दिसू लागलीत, मस्त छान छान. ट्रॅफिक तर एवढं लागलेलं आहे ना, भरपूर ट्रॅफिक आहे. कधी पोहोचणार आहे आम्ही काय माहिती आता.
चाल तरी, नाही तर यायचं तरी हो, आम्हाला जाऊन दे.
एवढं मोठं ट्रॅफिक आहे की एक तास तरी गाड्या हलणार नाही. तर आम्ही आता पोचलेलो आहे, पण गाडी आमची खालीच आहे, कारण गाडी खालीच उभी करायला सांगितली, वरती अलाउड नाही वरती गाड्या घेऊन जायला, त्यामुळे सगळे चालतच चाललेले आहेत. आणि संडे असल्यामुळं जरा जास्तच गर्दी आहे, कारण संडे आहे ना आज, त्यामुळे. अजून आलेलं नाही, तुम्ही पाहू शकता सगळी माणसं चालतच चाललेली आहेत. तर फायनली आम्ही पोचलेलो आहोत इथं, तुम्ही पाहू शकता.
छान सगळी फुलंच आहेत. तर आता तिकीट काढायला गेलेले आहे ते, कारण एकाला 150 रुपये तिकीट आहे. तर सगळी लाईन आहे तिकीट काढायला पण.
चला, पाणी घे ना आपलं पहिले.
<laughs>
ओ पप्पा, द्या ना.
तर आता काढलेले आहे मी तिकीट, बघू शकता तुम्ही. आणि आता निघालो आहे चालत चालत. एकाचे 150 रुपये, 600 रुपये लागले, चौघांचे 600 रुपये.
पळायच नाही आलं पाहिजे.
धरा धरा, ओ धरा. झाडाखाली किती
तर हे आहे कास पठार. कशा आहेत फुलं इथली? सगळी सगळी तर फुलंच आहेत बघायला, तुम्ही पाहू शकता सगळी अशी फुलं आहेत. सगळी फुलंच आहेत आणि पाणी, याच्याशिवाय मला तर इथं काहीच दिसलं नाही आणखी.
जीने लगा हूँ पहले से ज्यादा, पहले से ज्यादा तुम पे मरने लगा हूँ। मैं, मेरा दिल और तुम हो यहाँ, फिर क्यों हो पल के झुकाए वहाँ। तुम सा हसीं पहले देखा नहीं, तुम इससे पहले थे जाने कहाँ। जीने लगा हूँ पहले से ज्यादा, पहले से ज्यादा तुम पे मरने लगा।
रहते हो आके जो तुम पास मेरे, थम जाए पल ये वहीं बस मैं ये सोचूं।
सोचूं मैं थम जाए पल ये पास मेरे जब हो तुम, सोचूं मैं थम जाए पल ये पास मेरे जब हो तुम.
चलती है सांसें पहले से ज्यादा, पहले से ज्यादा दिल ठहरने लगा. तन्हाइयों में तुझे ढूंढे मेरा दिल, हर पल ये तुझको ही सोचे भला क्यों.
तन्हाई में ढूंढे तुझे दिल हर पल.
तर हे आहे कास पठार. कशा आहेत फुलं इथली? तर ह्या ज्या फुलाचा कालावधी आहे ना, तो त्याच कालावधीत तो उमलत असतो आणि ठराविक एक त्यांची एक ठराविक वेळ आहे, त्या वेळेतच ती फुलं ना फुलत असतात. आणि याच दिवसात ती आपल्याला उमललेली फुललेली दिसतात, इतर वेळेत ती फुललेली दिसत नाहीत. हे बघा किती छान मस्तपैकी फुललेली आहेत ती फुलं. तर आता चालून चालून खूप दमलेलो आहे, त्यामुळं बारक्याला तर आमच्या भूक लागली म्हणून त्याला भेळ घेतली खायला. तुम्ही बघू शकता, कारण आता भेळ खाणार आहे. तर आता झालेले आहे आमची भेळ वगैरे खाऊन. आणि ही फुलं बघा, अशी फुलं आहेत. तर ही फुलं आहे ना आपल्याकडे बाहेर बघायला नाही भेटत. ही फुलं बघण्यासाठीच पर्यटन इथं येतात. किती छान फुलं आहेत तुम्ही बघू शकता. कारण ही फुलं आहेत ना.
तर जास्त तर इथं फुलंच आहेत बघण्यासारखं म्हटलं तर जास्त फुलंच आहेत असे. थांबा एक मिनिट दाखवते.
डोंगरावर आहे, उंच डोंगरावर आहे.
आणि खूप उंच डोंगरावरती सकाळपासून आम्ही आत्ता पोचलेलो आहे इथं. तर चालून चालून तर खूप दमलेलो आहे. सगळी फुलंच आहेत बघा अशी सगळी छान मस्त पैकी.
ये वय बिस्किट ते दिलं ते.
इथं पाण्यात तर एवढं छान मस्त वाटतंय ना, आणि वातावरण पण एवढं सुंदर झालंय की असं वाटतंय घरी जाऊ नये आता. पण आम्हाला अजून दुसरा पॉईंट पण बघायला जायचं आहे. तर गाईज, ही जी फुलं आहेत ना, ही वर्षातून एकदाच फुललेली दिसतात आपल्याला. त्यांचा एक ठराविक कालावधी असतो, वर्षातून एकदाच ही फुललेली आपल्याला दिसतात. किती सुंदर अशी नाजूक फुलं आहेत सगळी. तर आता झालेलं आहे आमचं कास पठार फिरून, मस्त फिरलेलो आहे. सगळे नाजूक नाजूक छान छान फुलं आहेत तिथं. तर पाहून तर खूप मज्जा वाटली, कारण वर्षातून एकदाच ती फुलं नाजूक नाजूक मस्त मस्त असे उमललेले असतात. इतर वेळेस ती उमललेली दिसतच नाहीत म्हणजे. आणि अशी फुलं आपल्याला बाहेर पण बघायला नाही भेटत. त्यामुळं कास पठारावरती खूप छान वाटलं फिरून. मला कमेंटमध्ये तुम्ही पण सांगा कसं वाटेल तुम्हाला, आणि ती फुलं पण तुम्हाला कशी छानपैकी दिसलीत का. तर आता निघालो आहे आम्ही घरी.
कशाला जाताना पण
हे बघा इथं खाली आमचं गाव आहे. इथून सरळ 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 आम्ही चालत चालत येतो वरती. हे पाहू शकता तुम्ही इथून. हे बघा, इथं आमच्या सासूबाई म्हणजे माझ्या सासूबाई आहेत, त्यांचं घर आहे इथं. या इथं खाली राहतात. हे जे दिसते ते घर आहे, कौलारू घर आहे त्यांचं. तर कास पठार हे साताऱ्यामध्ये आहे आणि साताऱ्याच्या इथंच आहे, म्हणजे
सातारा जिल्ह्यामध्येच आहे. सातारा सिटीपासून 25 किलोमीटर अंतर.
साताऱ्यापासून 25 किलोमीटर अंतरावरती कास पठार हे वसलेलं आहे आणि खूप छान रम्य असं ठिकाण आहे तिथं. आणि माझ्या सासूबाईंचं पण माहेर हे कुसुंबी आहे, तिथून तर खूप जवळ आहे आम्हाला यायला. त्यामुळं आम्ही तिथून चालत पण येऊ शकलो असतो, पण तिथं मनकी माकडं माकडं खूप असतात, त्यामुळं आम्ही घाटातून येतो आणि घाटातूनच जातो. आणि टू व्हीलरवरती बसलेलो आहे, टू व्हीलरवरती येतोय. आता घरी निघालेलो आहे. तुम्ही बघू शकता, ही सगळी घरं आहेत, सगळं इथून दिसतंय बघा, पाहू शकता तुम्ही. सगळी घरं आहेत तिथं साईडला. तिथून आम्ही सरळ वरती चालत गेलो असतो ना, तर सरळ कास पठार दिसला असता आम्हाला, पण चालून चालून आधीच आम्ही दमलोय.
वड्या वड्याने खेळत
हे बघा, इथून असं सरळ गेलो असतो आम्ही वरती, सरळ चालत चालत. हा रोड आहे तसा जाण्यासारखा, पण आम्ही काही तिकडून गेलो नाही. हे बघा, मधून इथून गेलो मग चालत चालत आणि सरळ आलो आहे. बघा, पाहू शकता, हे माहेर आहे कुसुंबी, माझ्या सासूबाईंचं गाव आहे. तर इथं पाहू शकता, इथं मोर आहे गाईज. हे बघा, इथं मी दाखवते तुम्हाला, सुंदर असा मोर बघा इथं. इथं सुंदर असा मोर फिरत आहे.
नीट फोन कर की.
चल.
मम्मी जाईल टाइम लागल.
तर हे आहे माझ्या सासूबाईंचं गाव, माहेर. हे आहेत त्यांच्या आई चालल्यात बघा कशा पुढं. तर आलेलो आहे आम्ही आता. हे बघा, इथून पाहू शकता तुम्ही, सरळ इथून वरती गेलं ना, इथून सरळ वरती जायचं, हा रोड आहे. इथून सरळ वरती गेलं ना की मग तिथूनच कास पठार आम्हाला जवळच आहे. तर आता आलेलो आहे आम्ही घरी आणि तुम्ही पाहू शकता आम्ही वडापाव खातोय. हे आहेत माझ्या सासूबाईंच्या आई. तर आता चाललेली आहे वडापावची पार्टी आमची सगळ्यांची.
पाईप गायब करू पाईप.
मस्त असं गरम गरम वडापाव आहे.
कोण आहे? तिच्या गाईज.
तुम्ही माझ्या खायची.
हे बाहेर का सर?
दोन्ही साईडला नदी आहे, तुम्ही पाहू शकता.
पाणी आलं तर येते.
इकडं पण नदी आहे.
दोन साईडला नदी आहे, आम्ही भिजत आहोत.
आणि
थोडस थोडं.
कसला रोड आहे डेंजर. या रोडनी एकही गाडी नाहीये, आमची सोडली तर. आमची एकमेव गाडी आहे ती, एक तास झालं ती चाललेली आहे अजून.
कर की बंद.
तर आता आम्ही इथं साईडला उभे राहिलेलो आहे हॉटेलमध्ये जेवण करायसाठी. तुम्ही पाहू शकता, मस्त व्हेज थाळी घेतलेली आहे आम्ही. आणि लय कंटाळा आलेला आहे. फटाफट जेवतो आणि निघतो. उशीर पण झालेला आहे, लेट पण. छानपैकी जेवण आहे आलेलं आहे, स्पेशल थाळी मस्त. बघूनच तोंडाला पाणी सुटलंय, ताव मारते आता. तर आता झालेलं आहे आमचं जेवण करून आणि आता आम्ही निघालो आहे घरी जायला. सगळा अंधार आहे, काचा वगैरे सगळ्या बंद केल्या. तर फायनली आता आम्ही घरी आलेलो आहे आणि प्रवासात भरपूर दमलो आहे आता, त्यामुळं आता झोपायची तयारी. भरपूर वेळ झाला आम्हाला घरी यायला. आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.